नमस्कार मंडळी, काय मग कसे आहात? आज आपण आगळी वेगळी रेसिपी घेऊन आलो आहोत, जेणेकरून तुम्हाला ती खूप आवडेल. मुलांना तर आवडेलच आवडेल, पण मोठ्यांना पण सर्वांना खूप आवडेल. beet जे खाण्याने खूप फायदे मिळतात. ज्यांना एनिमियाचा त्रास आहे त्यांनी beet तर खाल्लेच पाहिजे. मुलं कच्चा कच्चं beet खायचं म्हणलं की कंटाळा करतात. मग अशा प्रकारे आपण एक वेगळी रेसिपी घेऊन आलो आहोत. खूप सुंदर, खूप चविष्ट आणि त्याचे खाण्या खाण्याने फायदे पण खूप छान आहेत. त्यासाठी आपण घेतले बघा, beet किसून घेतले, उकडलेला बटाटा किसून घेतला आहे, कांदा, टोमॅटो, फरसबी बारीक चिरून घेतले, हिरवी मिरची घेतली आपण बारीक चिरून. अशा प्रकारे सर्व साहित्य चिरून घेतलं आहे. माझ्या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरायचं नाही. अशा प्रकारे आपण साहित्य घेतलं आहे. beet किसून घ्या, तुम्हाला वाटत असेल तर चिरून घ्या. beet खाल्ल्याने ज्यांना एच बी कमी आहे त्यांच्यासाठी खूप फायद्याचं आहे. beet बीटामुळे रक्तवाढी रक्तवाढीला खूप मदत होते. ह्या साहित्यामध्ये आपण सर्वप्रथम मीठ टाकले, त्यानंतर लाल तिखट टाकले, हिंग टाकतोय. खूप सुंदर होते चवीला ही रेसिपी. त्यानंतर आपण कॉर्नफ्लॉवर टाकले आणि तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवरला त्यामुळं बाइंडिंगला खूप सोपं जाईल. आणि त्यानंतर आपण एक वाटी पोहे घेतले, ते पोहे आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत, म्हणजे त्यामध्ये धूळ माती काय असेल तर ती निघून जाईल. आणि अशा प्रकारे आपण हाताने ते कुस्करून घेणार आहोत. कुस्करल्यामुळे ते बाइंडिंग खूप छान होते. त्यानंतर बघा आपण सर्व साहित्य एकत्र केले आणि हाताने व्यवस्थित मळून घेणार आहोत, म्हणजे सर्व मीठ वगैरे आणि तिखट वगैरे सगळीकडे एकसारखं लागेल, चव पण छान लागेल. बघा अशा प्रकारे एकत्र करून घ्यायचं आहे. खूप सुंदर होते रेसिपी. रेसिपीचं नाव मी शेवटी सांगणार आहे. हे बघा अशा प्रकारे आपण मळून घेतलं आहे आणि त्याचे छोटे छोटे गोल गोळे करून घेणार आहोत आणि हातावर ते पसरट आपण गोल गोल चपटे आकार देऊन बघा अशा प्रकारे सर्व करून घेतलेत मी. त्यानंतर आपण बघा किती सुंदर झाले. मुलं तर खूप आवडीने खातील, कुणाला वाटणार पण नाही ते बीटाचे आहेत. आपण तीळ घेतले आहेत, तिळाने थोडंसं कोटिंग करणार आहोत. तीळ खाल्लेले चांगलं असतं, तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, त्यामुळं तीळ खाल्लेले चांगलं असतं, दिसायला पण छान दिसतं आणि मुलं आवडीने पण खातील. त्यानंतर आपण वरच्या कोटिंगसाठी तांदळाचं पीठ घेतलं आहे.
कॉर्नफ्लॉवर टाकतोय, मीठ टाकतोय चवीप्रमाणे आणि लाल तिखट. सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला मीठ आणि लाल तिखट सर्व बाजूने एकसारखे लागेल. व्यवस्थित हलवून घ्यायचे. खूप सुंदर होते रेसिपी. त्यानंतर जे आपण आकार दिला आहे गोळ्यांना त्यामध्ये व्यवस्थित घोळून घ्यायचे. कढईमध्ये आपण तेल टाकले, तेल तापलं की आपण त्यामध्ये हे गोळे सोडणार आहोत. एका वेळेस आपण चार डीप फ्राय करू शकतो. मला डीप डीप फ्रायच आवडतात, तळण्यापेक्षा ते चांगलं, तेल पण कमी लागतं आणि पुन्हा आपण जर जास्त तेलात तळलं तर त्या तेलाचा आपण दुसऱ्या कशासाठी वापर नको वाटतो करायला, म्हणून कमी तेलामध्ये चव पण छान लागते आणि कुरकुरीत पण होतात. खूप सुंदर होते रेसिपी. हे बघा, अशा प्रकारे करून एक बाजू व्यवस्थित मंद गॅसवर अगोदर तेल कडक करून घ्यायचं आहे आणि नंतर मंद गॅसवर ते व्यवस्थित शॅलो फ्राय करायचे. हे बघा, पलटून घ्यायचं आहे. बघा आत्ताच किती सुंदर दिसते, दिसतंय की नाही? आणि खाताना पण सर्वांना खूप आवडेल. हे बघा किती सुंदर व्यवस्थित झालेत, कलर पण सुंदर आलाय आणि चव तर एकदम अप्रतिम आहे. अशा प्रकारे तुम्ही करून बघा, मुलांना तर आवडेल, घरातील मोठ्यांना पण खूप आवडेल. मधल्या वेळेत मुलांसाठी वेगळा असा पौष्टिक खाऊ, जेणेकरून त्यांना त्यांना त्याचा फायदा होईल. हे बघा किती सुंदर झालंय बीटचे cutlet. खूप सुंदर रेसिपी आहे. अशा प्रकारे आपण करून बघा. बघा किती सुंदर झाली आहे, कलर पण सुंदर आला आहे आणि चव पण खूप सुंदर आहे. अशी अशा प्रकारे तुम्ही करून बघा, सर्वांना खूप आवडेल. बघा किती सुंदर दिसतीये. तुम्ही अशीच खाल्ली तरी छान लागेल. टॉमॅटो सॉस बरोबर खावा किंवा तुम्ही चटणी बनवली तर त्याच्याबरोबर खाल्ली तरी चालेल. बघा किती सुंदर झालेत बीटचे cutlet. माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.